नमस्कार. बंटीच्या आजीला रस्त्यातच चक्कर आलेली असते, त्यामुळे बंटी खूपच घाबरलेला असतो. बंटीला काय करावं तेच समजत नसतो. तो खूपच घाबरलेल्या अवस्थेतच देविकाला फोन करत असतो, पण देविका मात्र त्या फोनकडे दुर्लक्ष करते. देविका मात्र त्या फोनकडे अजिबात लक्ष देत नाही, त्यामुळे बंटी खूपच अस्वस्थ असतो. त्याच वेळेला त्याला मीराचा नंबर भेटतो आणि तो मीराला फोन करतो आणि मीराला सांगतो, मीरा मावशी, मीरा मावशी लवकर ये ना. तेव्हा मात्र मीरा बोलते, बंटी अरे काय झालंय? तेव्हा लगेच बंटी बोलतो, मीरा मावशी तू लवकर ये, मग आजीची तब्येत बिघडली, आजी चक्कर येऊन रस्त्यात पडली आहे. तेव्हा मीरा बोलते, बाळा तू काळजी करू नकोस, आम्ही तिथे पोचतो. आणि लगेच सत्या त्या फोनचं लोकेशन ट्रेस करायला सांगतो आणि सत्या त्या लोकेशनवरती पोहोचलेला असतो. तेवढ्यात सत्याचं लक्ष तिथे पडलेल्या आजीवरती जातं. तिथे बसून बंटी खूपच रडत असतो. त्याच वेळेला मीरा सत्याला बोलते, आपण आजीला ऍडमिट करूया. आणि ती बंटीला जवळ घेते आणि बंटीला बोलते, बाळा घाबरू नकोस, घाबरतोस काय तू, मी आहे ना, तुझी मावशी आणि तुझा सत्यादादा असताना तुला काळजी करायची गरज नाही, तू चल आपण जाऊया. त्यावेळेला बंटी मीराला विचारतो, मावशी माझ्या आजीला तर काही होणार नाही ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाळा तुझ्या आजीला काही होणार नाही, तू अजिबात काळजी करू नकोस, तुझी आजी अगदी बरी होईल. हे ऐकून बंटीला खूपच बरं वाटतं. सत्यजितने हॉस्पिटलमध्ये आजीला ऍडमिट केलेलं असतं आणि मीरा सत्यजित बंटीला घेऊन घरी आलेले असतात. बंटीला बघून निरूपा खूपच चिडते. देविका मात्र आतमध्ये बेडरूममध्ये असते. त्याच वेळेला निरूपा मोठ्याने बोलते, या मुलाला इथे घेऊन यायची गरजच काय होती, या मुलाला इथे का आणलंस? हे बघ, हे काही अनाथ आश्रम नाहीये की कोणी यावं आणि कोणी इथे राहावं. पहिल्यांदा या मुलाला इथून बाहेर काढ. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने ओरडतो, निरूपा अक्कल आहे का तुला? अगं त्या मुलाच्या मनस्थितीचा तरी विचार कर, अगं तो मुलगा कोणत्या परिस्थितीतून जातो याचा तरी विचार कर. अगं तुला साधी गोष्ट कळत नाही का, तू काय वागतेस ती? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी काही चुकीचं वागत नाही, मी फक्त माझ्या घराचा विचार करते आणि माझ्या घराला जे योग्य वाटतं तेच मी करणार. हा मुलगा इथे राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, निरूपा हा मुलगा तुझ्या नाकावर टिचून इथेच राहणार आणि तू जर का याला बाहेर काढण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ. देविका मात्र बाहेरचा आवाज ऐकून बेडरूमच्या दरवाजाच्या इथे येते आणि सर्व ऐकत असते. तेव्हा मात्र देविकाला बंटीला बघून खूपच मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला निरूपा तिथून निघून जाते आणि मीरा बंटीला बोलते, बंटी बाळा तू बस, मी तुझ्यासाठी दूध घेऊन आले.
आणि लगेच मीरा आणि तिथून निघून जाते. सत्यजित बंटीला बोलतो, बाळा मी जरा आजीजवळ जातो. तेव्हा लगेच बंटी बोलतो, हो. तेवढ्यात मात्र देविका बाहेर येते आणि देविका बंटीला बोलते, बंटी इकडे ये. आणि ती तिच्या रूममध्ये त्याला घेते. तेव्हा मात्र बंटी देविकाला म्हणतो, मला माझ्या आजीनी सांगितलंय की तूच माझी आई आहेस, तूच माझी आई आहेस ना, तू माझी मावशी नाही. तेवढ्यात मात्र मीरा तिथे आलेली असते आणि मीराने एवढंच ऐकलेलं असतं की देविका ही बंटीची आई आहे. आणि मीराच्या हातून ग्लास दुधाचा खाली पडलेला असतो. तेवढ्यात देविकाचं लक्ष मीरावरती जातं. तेव्हा मात्र मीरा खूपच गोंधळते. त्याच वेळेला मीरा बंटीला बोलते, बंटी बाळा तू बाहेर ये, इथे काचा पडल्या, देविका आपण नंतर बोलूया, मी तुला दूध देते चल. आणि लगेच मीरा बंटीला दूध देते आणि बंटीला म्हणते, तू दूध पी, मी आलेच. आणि ती देविकाच्या रूममध्ये जाते आणि देविकाच्या सणसणीत कानाखाली देते आणि देविकाला म्हणते, लाज नाही वाटत तुला? अगं त्या बंटीला त्याची आई नाही असं वाटत होतं, त्याच्या आईसाठी तो तडफडत होता. अगं पण तू त्याची आई आहेस ना, तू त्याची आई असताना स्वतःच्या मुलाला का सांगितलं नाहीस की तू त्याची आई आहेस म्हणून? तेव्हा मात्र देविका म्हणते, मीरा हळू बोल, कुणी जर का ऐकलं तर खूप मोठा घोटाळा होईल. तेव्हा मात्र मीरा देविकाला बोलते, या सर्व प्रसंगाचा विचार आधी करायला पाहिजे होतास, आता नाही. तू जर का आधी या सर्व प्रश्नांचा विचार केला असतास तर बरं झालं असतं. कदाचित आज तुझा हा खोटेपणा माझ्या समोर आला नसता. देविका, याचा अर्थ तू सगळ्यांना फसवलंयस. अगं देविका, खोट्याच्या याच्या आधारावरती जे नातं तयार होतं ना, ते नातं कधी टिकत नाही. अगं ते नातं तकलादू असतं, कसं समजावू मी तुला? मला तर कळतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. तेव्हा मात्र देविका तिच्यासमोर हात जोडते आणि तिला म्हणते, प्लीज प्लीज मला माफ कर, माझं चुकलं, मी खरंच तुझी माफी मागते, पण प्लीज हे कुणाला सांगू नकोस. तेव्हा मात्र मीरा बोलते, मला तुझ्या या खोटारडेपणात सहभागी व्हायचं नाही. तुला माहिती आहे ना, माझ्या नवऱ्याजवळ मी खोटं बोलले होते तेव्हा माझा नवरा किती चिडला होता. अगं स्वतःची आई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे तरी सुद्धा तुला तिला बघावं जावंसं वाटत नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, अगं खरंच मला माहिती नव्हतं, मला आता कळलं, मला माझ्या आईची काळजी का नसेल. तेव्हा मात्र देविका असं बोलल्यावरती आणखीन एक कानाखाली मीरा तिच्या लावून देते आणि तिला बोलते, मला खरंच तुझी लाज वाटते.
मला तुझी एवढी लाज वाटते की बस. अगं तो बंटी बिचारा तुला फोन करत होता, पण तू मात्र त्याच्या फोनकडे लक्ष दिलं नाहीस. अगं जर का तू त्याच्या फोनकडे लक्ष दिलं असतंस तर बरं झालं असतं. कदाचित तुझ्या आईजवळ तूच वेळेत पोचली असतीस आणि हा सर्व तमाशा घडला नसता. पण म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि म्हणूनच जे झालं ते चांगल्यासाठीच झालंय. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे देविका की आज तुझं सत्य माझ्यासमोर आलं. अगं लय स्वतःला श्रीमंत श्रीमंत बापाकडची मुलगी म्हणून मिरवत होतीस. अगं पण तू श्रीमंत कसली, तू मनानेच खोटी आहेस, तुझं मनच काळं आहे म्हणून तर तू अशी आहेस. तेव्हा मात्र देविका बोलते, नको ग मीरा, एवढं मला ब्लेम नको करूस, मी खरंच सांगते, मी काही केलेलं नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, बस कर, तुझ्या नाटकांना मला भुलायचं नाही, तुझी नाटकं तुझ्याजवळ ठेव, मला त्या नाटकांना फसायचंच नाही. आता जे होईल ते होईल, त्या नाटकांना मला सामोरं जायचं आहे. पण त्या नाटकांना सामोरं जात असताना मी काय करायचं आणि काय नाही हे सर्वस्वी मी ठरवणार. आता मात्र तू लवकरात लवकर या गोष्टी घरात सांग. फक्त 4 दिवसाची मुदत आहे तुला. 4 दिवसात तू हे सर्व सत्य सर्वांना सांगायचं आणि जर का नाही सांगितलंस तर मग मी तुझ्या आईला आणून हे सत्य सर्वांना सांगायला लावेल. हे ऐकून मात्र देविकाला चांगलाच धक्का बसलेला असतो. देविकाला काय बोलावं तेच कळत नसतं. देविका हादरलेली असते आणि मीरा मात्र तिथून निघून गेलेली असते. इकडे सत्यजित डॉक्टरांशी बोलत असतो. डॉक्टर म्हणत असतात, सॉरी, पण पेशंटची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, त्यांना हार्ट अटॅक आलाय. तेव्हा मात्र सत्यजित म्हणतो, हे बघा साहेब, डॉक्टर, तुम्ही काळजी करू नका, किती पैसे लागतील तेवढे पैसे खर्च करू आपण, मी उभे करीन पैसे, पण मावशींचा जीव मात्र वाचला पाहिजे. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात, अहो हो, आम्हाला सुद्धा ते कळतंय, पण आम्ही तरी काय करू, आमच्या हातात काहीच नाही, आम्ही प्रयत्न करतोय, पण प्लीज तुम्ही सुद्धा समजून घ्या, आता सगळं काही वरच्याच्याच हातात आहे. तेव्हा सत्यजित म्हणतो ठीक आहे. आणि सत्यजित मीराला फोन करतो आणि सगळी क्रिटिकल समस्या मीराच्या कानावरती घालतो. तेव्हा मीरा बोलते, आता काय करायचं, बंटी तर खूपच हादरेल, पण मला पूर्णपणे खात्री आहे की मावशींना काहीच होणार नाही, मावशी पूर्णपणे बऱ्या होतील. तेव्हा सत्यजित म्हणतो, मला सुद्धा तसंच वाटतंय आणि त्यांनी लवकर बरं व्हावं अशी माझी इच्छा सुद्धा आहे. तेव्हा मीरा बोलते, अहो मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सत्यजित बोलतो, धूमकेतू बोल ना. तेव्हा मात्र मीरा बोलते, या सर्व गोष्टी अशा बोलण्यासारख्या नाहीत, तुम्ही प्लीज लवकरात लवकर घरी या, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सत्यजित बोलतो, ठीक आहे धूमकेतू, मी आलोच. आणि सत्यजितने फोन ठेवलेला असतो. त्याच वेळेला मीरा स्वतःशीच बोलते, देविका तू खूपच चुकीचं वागलीस, तुझ्यामुळे आता घरावरती नवं संकट येणार आहे आणि त्या संकटाला कसं सामोरं जायचं याचा विचार मी करते, पण त्या संकटाला मात्र आता सामोरं जावं लागणार, त्या संकटाचा मात्र आता सामना करावाच लागणार, कारण तुझ्यासारख्या मुलीला आता धडा शिकवायची वेळ आली आहे. तेवढ्यात मात्र पंकज तिथे आलेला असतो आणि पंकज समोर बसलेला बंटीला बघून, अरे तू केव्हा आलास? तेव्हा मात्र मीरा बोलते, त्याची आजी आजारी आहे, खूपच सिरियस आहे, म्हणून त्याला आम्ही इथे आणलं. तेव्हा पंकज बोलतो, बरं केलं. आणि पंकज त्याच्यासोबत जाऊन खूप गप्पा मारत असतो, खूप खेळत असतो. तेव्हा मीरा स्वतःशीच बोलते, जर का पंकजनेच बंटीला स्वीकारलं तर बरं होईल, देविकाचे अर्धे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, देविकाचे अर्धे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तर खूपच मला आनंद होईल. लवकरात लवकर देविकाने सगळं सांगायला पाहिजे, पण देविका मात्र स्वतःच्या तोंडाने काही सांगणार नाही याची खात्री आहे मला. आता काय करावं तेच कळत नाही, पण देविकाला हे सत्य सांगावंच लागणार. देविका किती दिवस हे सत्य सर्वांपासून लपवून ठेवणार आहे? आता मात्र बस, आता मात्र खूप झालं, पण देविकाचं हे सत्य सर्वांसमोर येणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाने स्वतः सांगावं का मीराने वेळ न घालवता सगळ्यांच्या कानावर घालावं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.